सर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा हिंदुत्ववादी विचारासाठी प्रेरणादायी उपक्रम राबवणाऱ्या शिववंदना मित्र परिवार धायरीचा चांगला लौकिक धायरी व परिसरामध्ये आहे संस्थापक प्राज भिलारे यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रम राबवले जातात अशीच एक किल्ले स्पर्धा दरवर्षी शिववंदना मित्र परिवाराच्या वतीने घेतली जाते डी एस के येथे डी एस सॉरी रिटेक डीएसके विश्व येथे संपन्न झाला लेखक विचारवंत तुषार दामगुडे सामाजिक कार्यकर्ते महेशदादा रणदिवे मारुती आबा गोळे डॉक्टर नंदकुमार मते रत्नाकर फाटककाका आदी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा हा महाराष्ट्र समर्थपणे घडला पाहिजे हिंदुत्वादी विचार प्रत्येकाने आत्मसात करावे असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले यावेळी किल्ले स्पर्धेत उपस्थित स्पर्धकांसह हो, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या स्पर्धेचे दहावे वर्ष असून एकूण दोनशे त्र्याऐंशी स्पर्धकांनी भाग घेतला यामध्ये पुण्याबाहेरच्या व संपूर्ण महाराष्ट्रातील स्पर्धकांचा देखील समावेश होता समारंभ ठेवलेला आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण सर्वच सण उत्सव साजरे करत असतो गणेश उत्सवाचे नवरात्र उत्सव असतो आणि दीपावलीचा जो उत्सव असतो त्या उत्सवामध्ये लहान मुलापासून ते गणेश नागरिकापर्यंत आपण दिवाळी साजरी केली असतो लहान मुलाचं त्या ठिकाणी कौतुक करावाचं वाटत असतं जे गण किल्ले असतात

तो आनंद बाकी मोठा असतो आणि या मोठ्या आनंदामध्ये आपले घरचे सर्व सहभागी असतो काही प्रकृती करत असताना आपण सोसायटीच्या वतीने करत असतो काही गणजी स्वरूपा विद्यार्थ्यांना करत असतो परंतु खरंच आपल्या पूर्वजापासून आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी संघर्षातून जे किल्ले गड त्या ठिकाणी घेतले पूर्वी असं असायचं की ज्याच्याकडे जास्त गड किल्ले असतात तो राजा असायचा खरं सांगायला गेलं यामध्ये राजदादांचं खूप मोठं योगदान आहे गड गड किल्ले तर यांचं कंटिन्यू कार्यक्रम चालूच असतात त्यासोबत ते रक्तदान शिबिर वगैरे राबवतात तसंच हे जे छोटंसं त्यांनी रोपटं लावलं होतं त्या रोपट्याचं आज वडवृक्ष झालेलं आहे खरंच राजदादांचं जेवढं बोलाल तेवढं त्यांच्याबद्दल कमीच आहे आणि अजून खूप म्हणजे हे प पुण्यापुरतं होतं आता महाराष्ट्र आणि तसंच त्यांचं पूर्ण भारत हिंदुस्थानभर हेच कार्य अग्रेसर पुढे जात राहू हेच प्राजदादांना खूप खूप शुभेच्छा नमस्कार माझं नाव प्राज जयवंत बिलारे मी डायरीमध्ये शिववंदना मित्र परिवाराच्या माध्यमातून काम करतो मी या संस्थेचा संस्थापक देखील आहे यंदा आम्ही किल्ले स्पर्धेचे आमचं दहावं वर्ष होतं यंदाच्या स्पर्धेमध्ये दोनशे त्र्याऐंशीपेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला तो टोटल नोंदणी तीनशे चौदा झाली त्यापैकी जे वरचे नो हे होती नोंदणी चौतीस ती पुण्याबाहेरून झाली म्हणजे अकोला वाशिम मुंबई या सर्व ठिकाणी आम्ही बक्षीसं कुरियर करणार आहोत आणि आम्ही सर्व स्पर्धकांना बक्षीस दिलेली आहेत वर्षभर काय रक्तदान असतं चित्रकला स्पर्धा असती जातींमध्ये जाती कालवण्यात येणारं विष पुसण्यासाठी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मृती व्याख्यान असतं लव जिहादवरती अनेक कार्यक्रम असतात असे अनेक हिंदुत्ववादी उपक्रम आपण राबवत असतो छत्र छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे आयुष्यभर देवदेश धर्मासाठी हिंदू धर्मासाठी लढले त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आणि मावळ्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सर्व युवकांनी देवदेश धर्माचं कार्य केलं पाहिजे जातीभेद मिटवला पाहिजे आणि राष्ट्रहितासाठी प्राधान्य दिलं पाहिजे असं मला वाटतं काय काय येत्या भविष्यामध्ये आम्ही धायरी भागातील सर्व शाळांमध्ये चित्रकला स्पर्धा राबवणार आहोत पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा